शेतकरी मित्रांनो, Yojanacorner YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता 31 जुलैला मिळणार का, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओ सुरू करू. पहा शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारकडून राबवली जाणारी सर्वात मोठी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना आतापर्यंत जे आहेत ते 3 हप्ते मिळालेले आहेत. एकूण 3 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटी मार्फत म्हणजे आधार संलग्न बँकेमध्ये थेट बँकेमध्ये पडलेले आहेत आणि अद्याप ही चौथा जो हप्ता आहे तो मिळाला नाही. आता आपण शेतकरी मित्रांनो बघणार आहोत की या नमो शेतकरी योजनेसाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत. बघा, नमो शेतकरी योजनेसाठी 2024 साठी हे शेतकरी पात्र असणार आहेत. तुम्ही जर महाराष्ट्राचे कायमचे रहिवासी असणे आवश्यक आहेत. फक्त महाराष्ट्र राहणारे शेतकरी अर्ज करू शकतात. तुमच्याकडे लागवडीयोग्य जमीन असणे आवश्यक आहे. तसेच अशा एकूण म्हणजे नमो शेतकरी योजनेला महत्त्वाचं म्हणजे रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही, कारण की रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही, कारण की PM किसान योजना या योजनेचा डाटा नमो शेतकरी योजनेला घेतलेला आहे. त्यामुळे जे PM किसान योजनेला ज्या शेतकरी बांधवांना PM किसान योजनेचे सर्व काही हप्ते येतात, त्याच शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजना चा जो चौथा हप्ता आहे तो चौथा हप्ता 100% मिळणार आहे. कारण की चौथा हप्ता त्यांना 100% मिळणार आहे. जर आपला PM किसान योजनामध्ये काही जर त्रुटी असेल किंवा लँड सीडिंग प्रॉब्लेम असेल, eKYC pending असेल किंवा आधार सीडिंग स्टेटस नो असेल, हे तिन्ही जर प्रॉब्लेम आपले नो असतील तर शेतकरी मित्रांनो आपण काय करायचं आहे, सुरुवातीला आपण लँड सीडिंग प्रॉब्लेम जर आपला असेल तर तो दुरुस्त करून घ्या किंवा आपला आधार सीडिंग स्टेटस जर तुमचा नो असेल, मग तुमचा पोस्टाचं खातं नसेल तर पोस्टाचं खातं काढून घ्या, तुमचा 100% ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तसेच आता eKYC आता तुम्ही घरबसल्यासुद्धा करू शकता. सोपं, तुम्हाला गुगलमध्ये जा आणि PM किसान टाका आणि जे OTP based eKYC आहे ती OTP based KYC तुम्ही करू शकता आणि घरबसल्या तुम्ही eKYC PM किसानची करू शकता. ही जर तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले तर नमो शेतकरी योजना 2024चा जो चौथा हप्ता आहे तो 100% तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता आपण बघणार आहोत की या जो नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, अद्यापही आतापर्यंत जे 31 जुलै आपण म्हटल्याप्रमाणे खरंच हप्ता मिळणार का हे पाहणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, अद्यापही या तारीख जाहीर झाली नाही. लवकरच तारीख जी आहे ती तारीख जाहीर होणार आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये जमा होणार आहेत. म्हणजे नमो शेतकरी योजनेचा जो चौथा हप्ता आहे तो जमा होणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.